नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत लावणी करणाऱ्या कलाकाराबद्दल माहिती पाहिली आहे, परंतु सर्वात जास्त मानधन घेणाऱ्या 5 महिला कलाकार कोणत्या व किती मानधन घेतात ते पाहूया. तर नंबर 5 वरती आहे मयुरी उतेकर. मयुरी उतेकर ही एका शोसाठी 1,20,000 चार्ज करते. तर नंबर 4 वरती सायली पाटील. सायली पाटील ही एका लावणी शोसाठी 1 ते 1.5 लाख रुपये घेतात. तर नंबर 3 वरती आहे हिंदवी पाटील. हिंदवी पाटील ही एका लावणी शोसाठी 1,80,000 रुपये चार्ज करते. तर नंबर 2 वरती आहे राधा पाटील. तर प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार राधा पाटील 2 लाख रुपये घेतात. आणि नंबर 1 वर आहे गौतमी पाटील. तर मित्रांनो, गौतमी ही अभिनेत्री लहानापासून मोठ्यापर्यंत माहिती आहे. ही अभिनेत्री एका लावणी कार्यक्रमासाठी 3 लाख रुपये घेतात. हिच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळत आहे. तर मित्रांनो, यापैकी कोणती लावणी कलाकार तुम्हाला जास्त आवडते? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.